वंदे भारत नगर पुणे रेल्वेसाठी रेल्वे मंत्री सकारात्मक, खासदार निलेश लंके यांचे प्रतिपादन. नागपूर पुणे वंदे भारत गाडीचे नगरमध्ये जल्लोषात स्वागत. नागपूर ते पुणे या वंदे भारत रेल्वे गाडीस अहिल्यानगर येथे थांबा असावा यासाठी आपण रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यास त्यांनी तत्काळ प्रतिसाद दिल्याचे सांगतानाच पुणे ते नगर व नगर ते छत्रपती संभाजीनगर या नवे रेल्वे मार्गासाठी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या मार्गाचा DPR देखील मंजूर झाला आहे. राजकीय आयुष्यात असा कार्यक्षम मंत्री आपण पाहिला नसल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. नागपूर ते पुणे या वंदे भारत रेल्वे गाडीचे अहिल्यानगर रेल्वे स्थानकावर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत रविवारी सायंकाळी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यावेळी बोलताना खासदार लंके यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले. या प्रसंगी रेल्वेचे अधिकारी पदमसिंह जाधव, विकास कुमार, शांतनू आत्रे, स्टेशन मॅनेजर सुधीर महाजन, शुभम थोरात, बेनी प्रसाद मीना, अभय आगरकर, अभिषेक कळमकर, योगीराज गाडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.